आवंडी वसाहतनजीकच्या कचरा आणि दुर्गंधी मुक्तीसाठी दमदार प्रयत्न. आजरा अन्याय निवारण समितीचे आश्वासक पाऊल. चर मारून परिसरातील मार्ग रोखण्याचा देण्यात आलाय इशारा. आजरा तालुक्यातील आवंडी वसाहतनजीकचा कचरा आणि त्यामुळे निर्माण होणारी दुर्गंधी हा प्रश्न कायम ऐरणीवर आहे. याबाबत वेळोवेळी आवाज उठवूनही आजरा नगरपंचायत प्रशासनाचं नेहमीच दुर्लक्ष होत आलंय. या पार्श्वभूमीवर आजरा अन्याय निवारण समितीने पुन्हा एकदा याबाबत कार्यवाही करत चर मारून येथील परिसरातील मार्ग रोखण्यासाठी पावलं उचलली आहेत. मार्ग बंद असतानाही कोणी इथं कचरा टाकून दुर्गंधी पसरवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कारवाई व्हावी, अन्यथा त्याबाबतही आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. आजऱ्याच्या आवंडी वसाहत आणि ग्रामीण रुग्णालय परिसरातील कचरा प्रश्न सातत्यानं ऐरणीवर आहे. यासाठी निवारण समितीही सतत प्रशासनाचं लक्ष वेधतेय, पण याकडं त्यांचं कमालीचं दुर्लक्ष होत असल्याची स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर येथील कचरा डेपोचा मुख्य रस्ता सोडून इतर सहा रस्ते समितीच्या कार्यकर्त्यांनी जेसीबीने चर मारून बंद केलेत. गेल्या चार महिन्यांपासून या प्रश्नी वेळोवेळी समितीने नगरपंचायतीकडे तोंडी तक्रार आणि लेखी अर्ज देऊनही आवंडीतील कचरा डेपोच्या कचऱ्याकडे संबंधित अधिकाऱ्यांचं दुर्लक्षच आहे. यामुळे आवंडी वसाहत, आजरा ग्रामीण रुग्णालय, गांधीनगर नजीकच्या ग्राउंडवर दररोज खेळणाऱ्या क्रीडाप्रेमींसह सकाळी फेरफटका मारणाऱ्यांना हा कचरा आणि त्याच्या दुर्गंधीचा फार त्रास होत असतो. आजऱ्यातील काही चिकन सेंटर चालक आणि इतर काही त्यांचा कचरा टाकत आलेत. हा मांसल कचरा बरेच भटके कुत्रे आणि इतर प्राणी परिसरात नेऊन पसरवत असतात. ग्रामीण रुग्णालय आणि गांधीनगर परिसरात याचं साम्राज्य आणि दुर्गंधी पसरत असते. या पार्श्वभूमीवर आज सकाळी अन्याय निवारण समिती पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परशुराम बामणे, गौरव देशपांडे, अमित एसादे यांच्या नेतृत्वाखाली चोरून कचरा टाकणाऱ्या गाड्यांचे इतर सहा मार्ग चर मारून बंद करून टाकलेत. तरीही रात्री अपरात्री असे कचरे टाकणारे वाहनं आढळली तर समितीकडून कार्यवाही होईल. त्याआधी प्रशासनाने याची नोंद घेत संबंधितांना प्रतिबंध होईल अशी कार्यवाही करावी. या परिसरात कचरा आणि दुर्गंधी फैलाव टाकण्यास प्रशासन अपयशी ठरल्यास येथील नागरिक आणि क्रीडाप्रेमींना दिलासा देण्यासाठी समिती निवेदन देऊन आंदोलन करेल असा इशारा दिलाय.